केडीएमसी आयुक्तांनी बंदीचा जो निर्णय आहे तो कायम ठेवला आहे, काय?
नक्की महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जो निर्णय घेतलेला आहे ते फार चुकीचं आहे. पहिली गोष्ट ही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक मराठीत म्हण आहे, म्हणजे हिंदीमध्ये म्हण आहे की अंग्रेज गए और अपनी औलाद छोड गए. तर हा जो प्रकार आहे ही काय हिटलरशाही आहे की हुकुमशाही आहे? इथं खाटीक समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. आज त्यांच्या रोजगारावर गदा येते. ॲक्च्युली माननीय आयुक्तांनी अशी शपथ घ्यायला पाहिजे, अशी ऑर्डर करायला पाहिजे की आपण बघितलं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जो कायदा, एक भ्रष्टाचार विरोधी कायदा, तिकडे त्यांनी सगळ्या ह्यांना अधिकाऱ्यांना त्या दिवशी घेऊन पंधरा तारखेला त्याच्या अगोदर अशी ऑर्डर करायला पाहिजे, हम कसम खाते हैं, मी शपथ घेतो की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे रस्ते झालेले, जे खड्डे झालेले, त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, जो जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई करणार आणि तिथेही कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही. त्यांनी दुसरी अशी शपथ घ्यायला पाहिजे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकाम हे फार मोठ्या प्रमाणावर आहे, इथे कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही ह्याची मी शपथ घेत आहे, अशी ऑर्डर पास करायला पाहिजे.